Shri Balaji tractors and मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
बेल्हे-जेजुरी महामार्गावर आता सध्या ठेकेदाराकडून काही काम चालू आहे. इथं जे काही रस्त्याच्या कडेला जे गवत काढणी ती मशीनद्वारे काढणी चालू आहे. ठेकेदार कंपनीचे ते एक सुपरवायझर आहेत, आपण संवाद साधू. काय आहे नक्की प्रकार? साहेब नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
सुरेश वाळुंज.
हे जे काही चाललंय हे गवत कोणाच्या वतीने चाललंय?
हे कड साहेबांच्या.
म्हणजे जे काही ठेकेदार आहेत या महामार्गाचे त्यांच्या वतीने.
हो, ठेकेदार. हो हो.
की किती वर्ष त्यांच्याकडे मेंटेनन्स आता?
हे ते 10 वर्ष त्यांच्याकडे मेंटेनन्स.
10 वर्ष
जसं काम चालू झाल्यापासून ते 10 वर्ष.
म्हणजे जसा हा रस्ता कार्यान्वित झालाय तेव्हापासून 10 वर्ष त्यांच्याकडे वळणावर तुम्ही गवत काढले काही रस्त्याला, म्हणजे का काढताय काय?
हां, 10 वर्ष. हा, हे साफसफाई बा, गाडीवाल्याला त्रास होऊ नये, पब्लिकला त्रास होऊ नये. फॉरेस्ट आहे आणि फॉरेस्टमध्ये रोड थोडा बारीक आहे, साईड पट्टी जास्त नाही आहे ना, त्या हिशोबाने मग ते काढलं म्हणजे लोकांना त्रास नाही.
हां
तुमच्यासारखे आले, माझ्यासारखा आला तरी त्याला अपघात होऊ नये याच्यासाठी.
हां, म्हणजे थोडंसं वळणावर गाडी बाजूला घ्यायची वेळ आली तर त्याला कळलं पाहिजे का इथं आहे म्हणजे साईडपट्टी आहे.
हा, तर त्याला कळायला पाहिजे का आहे जागा आहे. हो, ह्या हिशोबाने चालू आहे, बाकी काय नाही.
खरं तर अपघात टाळण्यासाठी हा ठेकेदार कंपनीकडून उत्तम उपाय आहे. अशा काही गोष्टींची काळजी जर सर्वच ठेकेदारांनी घेतली, ठेकेदार कंपनींनी घेतली तर महाराष्ट्रात अपघातांचं प्रमाण बऱ्यापैकी घटेल असंच वाटेल. Suresh Bhujbal, AB news network, Mangrol.